जळगाव येथील काही दिवसांपूर्वी शेतकरी संघटना विविध मागण्यांसाठी कुठल्याही पक्षाचा अजेंडा न घेता शेतकऱ्यांच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावर स्थानिक राजकीय दबावातून गुन्हा दाखल करण्यात आला. या गोष्टींचा शेतकऱ्यांनी निषेध करत पोलिसांनी आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे, अन्यथा येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांसोबत जेलभरो आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटनेसह विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. आज पत्रकार परिषदेमध्ये विश्रामगृह आयोजित शेतकरी बोलत होते. यावेळी शिवसेनेचे गुलाबराव वाघ, कुलभूषण पाटील, राष्ट्रवादीचे प्रमोद पाटील, एजाज मलिक, संग्रामसिंग सूर्यवंशी, शेतकरी नेते सुनील देवरे, भ्रष्टाचाराचे कदम काळ, सामाजिक कार्यकर्ते शिवराम पाटील आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आंदोलक म्हणाले की, या मोर्चेकऱ्यांनी रिसर्च आंदोलनाची परवानगी घेतली तरी देखील उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी आंदोलकांना भेटण्यासाठी अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ येईल असं सांगितलं होतं, परंतु आंदोलनाच्या दिवशी शिष्टमंडळ न आल्याने शेतकरी आणि उपस्थित पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी काही प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली, परंतु महायुतीच्या मुख्यमंत्र्यांकडून पोलिसांवर दबाव आल्यानंतर आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. विरोधकांवर गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाचा वापर राजकीय लोकांकडून करण्यात येतोय. जिल्ह्यात चोऱ्या, हाणामारी, दादागिरी, सट्टा पत्ता, चर्चा आणि रस्त्यावर डांबर, लोखंड, केमिकल, बायोडिझेल असे अनेक दोन नंबरचे धंदे चालू असून त्यांच्यावर कारवाई करण्यात असफलता, पण शेतकऱ्यांच्या आंदोलनाला गुन्ह्याच्या स्वरूपात देऊन शेतकरी नाराजी व्यक्त करताय. कारण असे की शहरामध्ये अंमली पदार्थांचे झाड जिल्ह्यात विणले गेले, त्यावर कारवाई करायला पोलिसांना वेळ नाही, मात्र शेतकऱ्यांनी आंदोलनावर गुन्हे दाखल करायला वेळ आहे. म्हणजेच राजकीय दबावापोटी हा गुन्हा दाखल करण्यात आला असून तो तातडीने मागे घेण्यात यावा, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन जेलभरो आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.